प्रतिबिंब जनमानसांचे.
आज रविवारी तुम्ही माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता की आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे त्या ठिकाणी हा नेप्ती नाका चौक परिसर आहे. या ठिकाणी सुरळीत अशी वाहतूक होत असते, परंतु आत्ताची परिस्थिती तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये पाणी साचलेलं आहे. नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. बरोबर या ठिकाणी नदीपात्र आहे, सीना नदीपात्र आहे. या ठिकाणची देखील तुम्ही परिस्थिती पाहू शकता की जी दुकानं आहेत ती पूर्णपणे रविवारी अचानक मध्यरात्री झालेल्या पावसामुळे ही सर्व दुकाने हे पाण्याखाली गेलेली आहे. या ठिकाणची जी परिस्थिती आहे या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता, म्हणजे एकोणीसशे शहाण्णव मध्ये मुसळधार पाऊस आला होता, त्यानंतर नगर कल्याण रोड आहे, नेप्ती नाका चौकामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे तब्बल पंचवीस वर्षानंतर ही परिस्थिती आता तुम्हाला पाहायला मिळत आहे. याचबरोबर या ठिकाणी काही नागरिक आहेत जे स्थानिक व्यापारी आहेत, त्यांची दुकानं ही या पुराच्या पाण्यामध्ये डुबलेली आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, नेमकी त्यांचं काय म्हणणं आहे आणि काय त्यांची परिस्थिती आहे. काय सांगाल, पंचवीस वर्षानंतर हा मुसळधार पाऊस आलेला आहे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती नेप्ती नाका चौकामध्ये आणि तुम्ही सगळे व्यापारी आहात, तुमची इथं दुकानं आहेत, काय एकंदर परिस्थिती?
आता पंचवीस वर्षानंतर एवढा पाऊस झाला, कारण की नदीला नदीला जे पाणी येतं त्यात आहे ना पुलाचं आहे ना काम नसल्यामुळे ना त्याच्यामुळे पण आहे ना ही परिस्थिती चालू आहे.
परंतु खासदार सुजय विखे असतील, आमदार संग्राम जगताप असतील, त्यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालं होतं. आता तब्बल दोन ते तीन वर्ष झाले, परंतु पुलाच्या कामाला गती नाही. एक तुम्ही इथलचे स्थानिक रहिवासी म्हणून त्या कामाबद्दल काय सांगाल?
काम एकदम आहे ना कमी स्वरूपाचं आणि ढिल्ल्या स्वरूपाचं काम चालू आहे.
ते काम नाही झालं म्हणूनच आज ही परिस्थिती आहे का असं म्हणायचं?
हो, त्या त्याच्यामुळेच ही परिस्थिती चालू आहे.
आता दुकानं पाण्याखाली गेलेली आहेत, व्यापारी म्हणून साधारण किती जणांचं काय काय नुकसान झालं?
इथं दुकानामध्ये ना पाणी शिरलेलं आहे, कारण की फ्रीज किंवा डेअरी लोकांची, त्याच्यामुळं फ्रीज फ्रीज किंवा ना आर्थिक नुकसान होते लोकांचे.
प्रशासनाची काही मदत वगैरे पोहोचली का आतापर्यंत?
आता महानगरपालिकेचे रेस्क्यू पथक आलेले आहे, ते आता पा पाहणी करतील अजून.
त्या पलीकडे काय परिस्थिती आहे आणि त्या ठिकाणी किती साधारण लोक पाण्यामध्ये अडकले?
त्या ठिकाणी अंदाजे सांगता येणार नाही की, कारण की पूर्ण वस्ती आणि पूर्ण हे ते हजार दीड हजार लोकांची वस्ती आहे, त्याच्यामुळे तिथल्या लोकांचा काही संपर्क साधता येत नाही लवकर.
निश्चितच स्थानिक परिसरातील हे नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. जो आज रविवारी अचानक मुसळधार झालेल्या पावसामुळे ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण या ठिकाणी माझ्या मागच्या बाजूला तुम्ही तसेच या ठिकाणी पाहू शकता की Ahilyanagar महानगरपालिकेचं जे अग्निशामक दलाचं पथक आहे ते रेस्क्यू करण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. कारण पुराच्या पाण्यामध्ये म्हणजे नगर कल्याण रोडचा जो परिसर आहे, कल्याण रोडच्या साईडचा, शिवाजीनगर साईडचा, त्या ठिकाणी जो पूल आहे सीना नदीचा, त्या ठिकाणी अनेक नागरिक हे अडकलेले आहेत.
त्यांना बचावासाठी म्हणजे त्यांना रेस्क्यू करण्यासाठी आता Ahilyanagar महानगरपालिका अग्निशामक दलाचं पथक या ठिकाणी बोटीसहित आता दाखल झालेलं आहे. या ठिकाणची आत्ताची ही परिस्थिती.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.